नमस्कार, आपण बघत आहात महिला विशेष कार्यक्रम. आपल्यासोबत आहेत प्रीतीताई मोरे, ज्यांनी कमी कालावधीतच एक उद्योग उभारून चांगला कौशल्य निर्माण केला आहे आणि त्या उद्योगाच्या मार्फत त्यांनी युवकांना असो वा महिलांना हे म्हणजे रोजगार देण्याचा प्रयत्न केला आहे. आपण जाणून घेऊया, आपल्यासोबत ताई आहेत, आपण जाणून घेऊया त्यांनी कशा प्रकारे या उद्योगाची सुरुवात केली आणि कशा प्रकारे ते आता आर्थिकदृष्ट्या महिलांना सक्षमीकरण करत आहेत आणि युवकांना रोजगार देत आहेत. आपल्यासोबत आहेत पूजाताई मोरे. ताई, प्रीतीताई मोरे, आपलं खूप खूप स्वागत आहे NavaRashtraमध्ये.
Thank you sir. नमस्कार.
काय सांगाल या उपक्रम?
नमस्कार, मी प्रीती मेघराज मोरे, लग्नाआधीची प्रीती प्रल्हादराव भटकर. माझा सोलर क्षेत्रासंदर्भात व्यवसाय आहे. गेल्या 6 वर्षापासून मी हा व्यवसाय करते आहे. माझ्या कंपनीचं नाव आहे महाऊर्जते प्रायव्हेट लिमिटेड. आणि ह्या व्यवसायाला सुरुवात करण्याची प्रेरणा मला मिळाली त्यामागे काही कारणं होती. जर माझं आधीचं बॅकग्राऊंड बघितलं तर माझं शिक्षण हे M.Tech electrical power system झालेलं आहे आणि शिक्षण झाल्याबरोबर मी एका पॉलिटेक्निक कॉलेजला विभाग प्रमुख म्हणून काम केलं. जवळपास 8 वर्ष मी हे काम केलेलं आहे. आणि जेव्हा मी शिकवत होते 2018 साली, त्यावेळेस मला जो शिकवायला सब्जेक्ट आला होता त्यामध्ये सोलर हा एक विषय होता आणि तो मला शिकवण्याचा चान्स मिळाला. आणि तो शिकवत असताना हे लक्षात आलं की या क्षेत्रामध्ये भविष्यात भरपूर रोजगाराच्या संधी आहेत, परंतु आपल्या येथील विद्यार्थ्यांना याबद्दलचं नॉलेज नाही आहे किंवा नॉलेज जरी घ्यायचं असेल तर बाहेर राज्यात त्यावेळी जावं लागायचं प्रशिक्षण घेण्यासाठी आणि त्याची फी जवळपास 25 ते 30 हजार होती आणि जे आपल्याकडचे विद्यार्थी भरण्यास असमर्थ होते. हा एक भाग हा लक्षात घेता आणि दुसरं की पर्यावरणाचा समतोल साधणे, कारण की पर्यावरण पूर्णतः अनबॅलन्स झालेलं आहे. याचं चित्र आज आपण बघतो आहे की सप्टेंबर महिना आला तरी पाऊस जाण्याचं नाव घेत नाही आहे. म्हणजेच काय तर आपलं पर्यावरण पूर्णतः बिघडलेलं आहे. मग ह्या पर्यावरणावर काय काम करायचं, याला आपल्या काय हातभार लागू शकतो, यासाठी पण हे सौर ऊर्जा क्षेत्र नक्कीच खूप महत्त्वाचा रोल प्ले करत आहे. आणि ह्या दोघांचीही सांगड घालता मी सोलर क्षेत्रामध्ये काम करण्याचा निर्णय घेतला आणि त्यामध्ये मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना रोजगार संधी उपलब्ध झाल्या पाहिजे आणि दुसरं पर्यावरणाचा समतोल साधला गेला पाहिजे.
सुरुवातीला व्यवसाय सुरू करताना सर्वात मोठी अडचण कुठली वाटली आपल्याला?
व्यवसाय सुरू करत असताना माझं जसं मी बॅकग्राऊंड सांगितलं की मी टीचिंग फील्डमध्ये होते. HOD म्हणून जेव्हा विभाग प्रमुख म्हणून काम करणे किंवा एक प्राध्यापक म्हणून काम करणे आणि लगेच आपण व्यवसायात जेव्हा ते शिफ्ट होतो तर दोन्ही पॅटर्न वेगवेगळे आहेत. ह्या व्यवसायातला आमच्या म्हणजे माझ्या फॅमिलीला बॅकग्राऊंड नाही आहे, म्हणजेच माझ्यासाठी नवीन होतं सगळं. आणि जेव्हा मी सुरू केलं तेव्हा प्रत्येकच गोष्ट माझ्यासाठी चॅलेंज होती आणि ही चॅलेंज आता स्वीकारलं आहे, समोर जायचं आहे, हाच एक उद्देश घेऊन मी काम करत राहिले, काम करत होते. बऱ्याच अडचणी आल्या, बऱ्याच अडचणी अशा आल्यात की कधी कधी वाटायचं की बस आता इथून इथेच संपवावं किंवा इथेच थांबवावं, परंतु कुठेतरी वाटायचं की नाही, इथपर्यंत आपण आलेलो आहे आणि पुढे अजून गेलं पाहिजे. त्या उद्देशाने प्रत्येक संकटावर मात करत आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहे.
आपण या क्षेत्रात विविध महिलांना संधी देता व युवकांना सुद्धा आपण जोडलेले आहे. हे सर्व करत असताना आपल्याला सर्वात मोठे आव्हान कोणते आहे?
सर्वात मोठं आव्हान आजचा जो युवक आहे, आपण म्हणतो की भारत देश हा युवकांचा देश म्हणून ओळखला जातो आणि बऱ्याचदा आपण सरकारकडे कंप्लेंट करतो की रोजगार नाही आहे, परंतु जेव्हा आम्ही या क्षेत्रामध्ये आहोत तेव्हा आम्हाला लक्षात येतं की स्किल पर्सन या क्षेत्रामध्ये खूप कमी आहेत. सो फ्युचरमध्ये जे काही सोलर रूफटॉप इन्स्टॉलेशन होत असतील किंवा सोलर संदर्भात इन्स्टॉलेशन होत असतील, ते इन्स्टॉलेशन एक चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, नियमावली पाळून व्हायला पाहिजे, यासाठी आपण प्रशिक्षण देतो आहे. युवकांना आपण पुढच्या दृष्टीने रोजगार उपलब्ध करून देतो आहे, कारण की आपल्याला माहिती आहे की इलेक्ट्रिसिटीशिवाय आपण आता राहू शकत नाही आणि सोलर हा त्यासाठी जसं इलेक्ट्रिसिटीचे साठे म्हणजे इलेक्ट्रिसिटी ज्यामुळे तयार होते, कोळसा म्हणा किंवा पेट्रोल डिझेल, ह्यांचे साठे लिमिटेड आहेत, ते कधीतरी संपणार आहेत. मग संपल्यावर काय? मग यासाठी आपल्याला पर्यायी व्यवस्था म्हणजे सोलर एनर्जी आहे आणि हे यामध्ये रोजगार संधी खूप जास्त उपलब्ध आहेत. सो युवकांनी यावर थोडा लक्ष देऊन यामध्ये जर प्रशिक्षण घेतले तर पुढच्या दृष्टीने त्यांना अनेक रोजगार संधी उपलब्ध होतील, सोबतच व्यवसायाच्या संधी उपलब्ध होतील. आम्ही या संदर्भात आपण प्रशिक्षण घेतो आणि त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून सोलर इन्स्टॉलेशन काय आहे, त्याचं इन्स्टॉलेशन कसं करायला पाहिजे आणि सोबतच व्यवसाय कसा सुरू करायला पाहिजे किंवा रोजगार कशा उपलब्ध होतील याचं आपण डिटेलमध्ये प्रशिक्षण देतो आहे.
आपण या संदर्भात इतर महिलांना व्यवसायासाठी काय सल्ला द्याल?
सोलर क्षेत्र म्हणजे तसं पाहिलं तर पुरुषप्रधान क्षेत्र आहे. यामध्ये पुरुषांची मक्तेदारी आहे आणि या क्षेत्रात मी गेल्या 6 वर्षापासून काम करत आहे आणि अगदी व्यवस्थितपणे काम करत आहे. तर माझं सगळ्या महिलांना हेच आव्हान असेल की तुम्हीही या व्यवसायात येऊ शकता. काही स्वतःला आपल्याला नियम घालून दिलेत आणि आपण सगळे काम व्यवस्थित केले तर या क्षेत्रातही करण्यासारखं भरपूर आहे. आणि आज मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा मी एकटी लेडीज होते की या क्षेत्रामध्ये काम करत होते, पण मला बघून आज महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या महिला या बिझनेसमध्ये आलेल्या आहेत. आणि तुम्हाला एक उदाहरण मी देईल की राजस्थानमधल्या एका खेड्यामधली महिला की जिला शिक्षण नाही आहे किंवा जिला अ आ ईचा गंधही नाही आहे, अशी महिला एक सोलरमध्ये स्वतःची कंपनी रन करत आहे आणि सोबत 150-200 महिलांना रोजगार देत आहे. तर नक्कीच या क्षेत्रामध्ये तुम्ही या क्षेत्राला तुम्ही एक चांगलं ग्रीन एनर्जी सेक्टर आहे की आपण या क्षेत्रामध्ये आल्यामुळे दोन फायदे आपण सोसायटीला करून देतो आहे. एकतर कन्झ्युमरचे बिल आपण झिरो करतो आहे किंवा 90% कमी करतो आहे. सेकंड, आपण पर्यावरण समतोल साधण्यासाठी मदत करतो आहे.
आपल्या यापुढील भविष्यातील योजना काय असणार आणि पुढील काळात व्यवसाय वाढविण्यासाठी काय नवीन उपाययोजना आपण करणार आहात?
पुढील भविष्यात मला एकच माझं आत्ता आम्ही यावर्षीचं आम्ही टार्गेट ठेवलं आहे की अमरावतीमध्ये म्हणा किंवा अमरावतीच्या आजूबाजूच्या प्रत्येक गावात असेल किंवा तहसील प्लेसला जेही कॉलेजेस आहेत. पहिले मी पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंगच्याच विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देत होते, परंतु आत्ता आपण सगळ्यांसाठी ओपन केलं आहे BSc, BCom, MScसाठी. तर जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे मी जाऊन त्या कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना याबद्दल अवेअरनेस क्रिएट करायचं आहे की जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना यामधल्या रोजगार संधी उपलब्ध होतील. आणि माझा बिझनेस वाढवण्यासाठी पण आता आम्ही रोजगार आम्ही पण उपलब्ध करून देतो आहे. आमच्याकडे पण आम्ही मॅनपॉवर वाढवतो आहे, सोबत आम्ही मार्केटिंगवर पण काम करतो आहे, ब्रँडिंगवर काम करतो आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की यापेक्षा सर्वात महत्त्वाचं आहे की आम्ही क्वालिटीवर काम करतो आहे आणि अजून कसे चांगल्या प्रकारे आम्ही क्वालिटी कन्झ्युमरला देऊ, ग्राहकांना देऊ आणि ग्राहक हा संतुष्ट होईल आणि जिथून आमचा बिझनेस वाढेल अशा सगळ्या गोष्टींवर आम्ही उपाययोजना करतो आहे.
खूप खूप धन्यवाद ताई. NavaRashtra टीमकडून आपल्याला पुढील वाटचालीस आपल्याला खूप खूप शुभेच्छा. असेच आपण प्रगती करत राहा आणि इतर महिलांनासुद्धा रोजगार द्यावे हीच आपल्याकडून अपेक्षा. विक्रम ढोके, NavaRashtra news, Amravati.